आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरग बसलंय, तिकडं ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही. आमचा तिकडं त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय, तिकडं ध्यान द्यायला वेळ नाही. आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये. उगाच इकडे एक जण बसला आणि तिकडे दुसरा जण बसला आणि तिकडे तिसरा जण बसला, हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे. पण लोकांनी सुद्धा विनाकारण शक्ती पण वायाला घालू नये. आता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा राहणार आहे. उगाच उपोषण करा आणि हे करा, आता शक्ती वायाला घालायला नाही पाहिजे. एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये. आता त्या
शेतकऱ्यांना माझं एकच विनंती आहे की आपल्याला मनोजदादांनी दाखवून दिलं की आंदोलनातून काय शक्य होऊ शकतं. आपण जर या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही, आपण जर या आंदोलनात सहभागी झालं नाही, तर उद्या तुमच्यासाठी असे कोणी आंदोलन करणार नाही. आज जर का तुम्ही आंदोलनात सहभागी झाले,
इतकं भयंकर आंदोलन उभा करणार, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणार, शब्द आहे आपला बघा आणतो का, आणि असा आनंद आणणार की शेतकऱ्याची शान वाढणार आणि कधीही वाटणार शेतकऱ्याला सरकारपेक्षा मोठा शेतकरीच.
आज जर का या मंगेश साबळेच्या आंदोलनात तुम्ही आले तर उद्या तालुक्या तालुक्यात, गावागावात हजारो मंगेश साबळे तुमच्यासाठी लढणारे पुन्हा तयार होतील, तुमच्यासाठी लढतील. मात्र तुम्ही जर का या आंदोलनाकडे पाठ फिरवली तर शेतकऱ्यांसाठी लढणारं कोणी राहणार नाही, कोणी हिमाकत पुन्हा लढण्याची करणार नाही. ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावा अशा मुख्य मागण्या आहेत. त्याचबरोबर अजून पूर्ण 18 मागण्या आहेत. सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी. कालपर्यंत कोणी आलेलं नाही आहे.
आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरग बसलंय, तिकडं ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही. आमचा तिकडं त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय, तिकडं ध्यान द्यायला वेळ नाही. त्या करमाळ्याची ताई बसली, तिथं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. परत त्या बार्शीच्या ताई बसल्या आता मायमावल्या, तिकडं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. हां, ते लेकरं मरालेत ना आंदोलन उपोषण करू करू, तुम्हाला का रोग आला का तिकडं ध्यान द्यायला थोडा? काय म्हणणं आहे त्यांचं ऐकून घ्यायला? इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारच्या अंगात असलं पाहिजे का? पण लोकांनी सुद्धा उगाच विनाकारण शक्ती पण वायाला घालू नये. आता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा राहणार आहे. उगाच उपोषण करा आणि हे करा, आता शक्ती वायाला घालायला नाही पाहिजे. एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत. उगाच इकडे एक जण बसला आणि तिकडे दुसरा जण बसला आणि तिकडे तिसरा जण बसला, हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये.
तर जमीनसुद्धा वाहून गेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा देखील मोठ्या प्रमाणात प्रभावित झालेला आहे. त्यातल्या त्यात फुलंब्री, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, गोदावरीचा पट्टा आणि या सगळ्या भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. आणि या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर मंगेश साबळे यांनी शेतकऱ्यांसाठी मदत आणि इतर मागण्या यासाठी उपोषण सुरू केलं आहे. काल त्यांची शारीरिक अवस्था अतिशय बिकट झालेली होती. तो व्हिडिओ देखील आपण Marathi Express वर पाहिला असेल. अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांना शारीरिक इजा झालेली आहे आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. काय सांगाल, काय मागण्या आहेत तुमच्या?
शेतकऱ्यांना सरसगट एकरी 50,000 रुपये तत्काळ जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफी करावी अशा मुख्य मागण्या आहेत. त्याचबरोबर अजून पूर्ण 18 मागण्या आहेत. सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी. कालपर्यंत कोणी आलेलं नाही आहे. कलेक्टर साहेब येतील तेव्हा तब्येत खालावली होती, उपचार घेऊ म्हणून सांगितलं होतं. कलेक्टर साहेब यांनी 4 दिवसाची सुट्टी टाकून हैदराबादला निघून गेले. त्यामुळे आता आम्ही पुन्हा 4 दिवस आता पुढं ढकलले आहे.
म्हणजे आणखी 4 दिवस उपोषण करणार?
नाही, उपोषण तर चालू राहणार आहे, पण कलेक्टर साहेब येईल.
पण मग त्यांनी तुमचं काल बोलणं मला वाटतं त्यांच्यासोबत झालं होतं, फोनवरती संभाषण तुमचं झालं होतं आणि ते सगळं माहिती असून सुद्धा जर का ह्या गोष्टी होतात म्हटल्यानंतर मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत का, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच स्थानिक प्रतिनिधी असतील, यांचा दबाव असेल, या सगळ्या गोष्टी इथं बघायला मिळत आहेत. शेतकरी मला येऊन सांगताय की गावागावात असं मेसेज पसरवला जात आहे की इथं कोणी आलं तर तुमच्या गाय गोठे, विहिरीचं पैसे, पगारी बंद करण्यात येईल. अशा पद्धतीनं राजकारण या ठिकाणी होतं आहे. पण मला शेतकऱ्यांना आव्हान करायचं आहे की आज आम्ही या ठिकाणी तुमच्यासाठी लोकशाही पद्धतीने लढतो आहोत. आतापर्यंत आम्ही बरेच आक्रमक आंदोलन केले, बरीच प्रसिद्धी मिळाली, बरीच मीडियाने ते घेतली. मग ते गाऱ्यात बसायचं असो, गाड्या जाळायचं असो, पैसे फेकायचं असो, मात्र कुठंतरी महात्मा गांधी जयंती व कुठंतरी शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात घेऊन कुठंतरी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेल्या पद्धतीने आंदोलन करावं असं विचार आला आणि आम्ही आंदोलनाला बसलो. खरं तर 4-5 दिवस पाहिजे तसा प्रतिसाद नव्हता. आजचा 6वा दिवस आंदोलनाचा आहे. मी म्हणेन माझ्यासाठी आजचा पहिलाच दिवस हा आहे, कारण आज भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे आणि शेतकरी आता बाहेर पडत आहे.
काय आवाहन कराल तुम्ही शेतकऱ्यांना, कशा पद्धतीचं हे आंदोलन पुढे गेलं पाहिजे?
शेतकऱ्यांना माझं एकच विनंती आहे की आपल्याला मनोजदादांनी दाखवून दिलं की आंदोलनातून काय शक्य होऊ शकतं. आपण जर या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही, आपण जर या आंदोलनात सहभागी झालो नाही, तर उद्या तुमच्यासाठी असे कोणी आंदोलन करणार नाही. आज जर का तुम्ही आंदोलनात सहभागी झाले, आज जर का या मंगेश साबळेच्या आंदोलनात तुम्ही आले, तर उद्या तालुक्या तालुक्यात, गावागावात हजारो मंगेश साबळे तुमच्यासाठी लढणारे पुन्हा तयार होतील, तुमच्यासाठी लढतील. मात्र तुम्ही जर का या आंदोलनाकडे पाठ फिरवली तर शेतकऱ्यांसाठी लढणारं कोणी राहणार नाही, कोणी हिमाकत पुन्हा लढण्याची करणार नाही.
तर.